हे जे पिझ्झा बर्गर वगैरेचे जे आरोप आहे त्याकरताच त्याकरताच आपण सीसीटीव्ही पडताळणी करायला सांगितले आणि असं केलं असेल बरखास्त करू नका. पहिली गोष्ट अशी आहे, कोण होता कोण नाही होता यापेक्षा पोलिसांनी काय केलंय. पोलिसांनी एफ आय आर किती वाजता केला त्याचा टायमिंग आहे. एफ आय आर मध्ये पोलिसांनी तीनशे चार लावलेला आहे. तीनशे चार ए लावला असता तर त्यांना सुटण्याचे सगळे चान्सेस होते. मग तीनशे चार काही नंतर लावलेला नाही, in the first F I R itself. आणि पहिली ऍप्लिकेशन जी पोलिसांनी मूव्ह केली आहे ती ऍप्लिकेशन माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहू शकता. या ऍप्लिकेशनमध्ये स्पष्टपणे पोलिसांनी या ठिकाणी लिहिलंय की ट्रीट हिम ॲज अडल्ट, की यांचं वय याचं सतरा वर्ष आठ महिने आहे, तीनशे चार हा हिनियस क्राईम आहे, त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशनमध्ये याला अडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या. त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहे. फर्स्ट ऍक्शन पोलिसांनी जी घेतली ती हीच घेतलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे. पण मी ऑन रेकॉर्ड म्हणतो की ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचा जो ऑर्डर आहे हा ऑर्डर मात्र आम्हाला धक्कादायक आहे आणि आश्चर्यचकित करणार.
म्हणजे काय म्हणायचं ऑर्डरवर तुम्हाला नेमकं काय कमेंट पास करायचे? कारण त्याच्यावरून अनेक अनेक अर्थ निघतात त्याचे की मी अ, कोर्टात कुठं काय माल हे झाले का, माल प्रॅक्टिस झाली का, तर पुन्हा कोर्टात पडतो म्हणून कोणी काही बोलत नाही कोणी.
असं आहे की या संदर्भात मी आज एवढंच बोलू शकतो की हा ऑर्डर आम्हाला आश्चर्यचकित करणारा आहे, हा ऑर्डर धक्कादायक आहे. पण आता since it is under reconsideration, revision त्याचं फाईल झालेलं आहे after the intervention of higher court, मला असं वाटतं यापेक्षा जास्त याच्यावर बोलणं हे योग्य नाही. नाही, ही बाब सत्य आहे की ही गाडी बंगलोरला विकत घेण्यात आलेली आहे. बंगलोरहून तिकडे आली, इकडे आल्यानंतर त्या संदर्भात त्यांच्याकडे काही कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये त्यांना ते रजिस्ट्रेशन करायचं असतं. त्यानुसार आत्ता जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीनुसार आरटीओचं इन्स्पेक्शन झालेलं आहे. ते इन्स्पेक्शन नंतर जो टॅक्स भरायचा असतो आणि नंबर प्लेट घ्यायची असते तो टॅक्स भरलेला नाही. त्याही संदर्भात कुठलं व्हायोलेशन असेल तर वेगळा एफ आय आर दाखल केला. कोर्ट में जाने से पहले तीन सौ चार किया गया था. देखिए, जब सीनियर्स गए, अब कोर्ट तो मेरे पास रिमांड है ना, कोर्ट में जब उनको प्रोड्यूस किया गया तो कोर्ट में तीन सौ चार किया गया है. इसलिए जब सीनियर्स गए और सीनियर्स ने वहां पर जाकर कोर्ट में जाने से पहले इंटरवेंशन किया और उसको तीन सौ चार ही किया है. कोर्ट में तीन सौ चार ए नहीं गया, कोर्ट में तीन सौ चार ही गया.
सर, विपक्ष आरोप लगा रहा है कि विपक्ष विपक्ष ये आरोप लगा रहा है कि इस मामले को लेकर पुणे पुलिस ने लापरवाही बरती, जब प्रेशर बना तब जाके कार्रवाई किया और प्रेशर बना है कि बिल्डर था, पॉलिटिकल दबाव था.
बिना नंबर प्लेट की गाड़ी चल रही थी.
क्योंकि शुरू से बात।
देखिए, मैं पहले बहुत सा, साफ शब्दों में कहता हूं, इसमें आप अगर टाइमिंग देखिए तो आपके ध्यान में आएगा सही वक्त पर एफ I R दाखिल हुआ. एफ I R दाखिल होने के बाद जब सीनियर्स ने इंटरवेंशन किया और सीनियर्स ने कहा कि तीन सौ चार ए ये तो एक प्रकार से उनको नेग्लिजेंस का फायदा मिलेगा, इसमें तो क्लियर कट ये दिख रहा है क्या घटनाएं हुई है. इसलिए जब उनको कोर्ट में प्रोड्यूस किया गया उस समय तीन सौ चार ही लगाया गया. कोई नेग्लिजेंस इसमें नहीं है, कोई दबाव नहीं है. और मैंने तो इतना ही नहीं, सी पी साहब को यह कहा है, एक ए सी पी को हमने पूरा जितना समय वो पुलिस स्टेशन में वो लोग थे उस पूरे समय का सी सी टी वी फुटेज देखने को कहा है. इसमें अगर कोई दबाव डाल रहा है, उनको कोई अलग से मदद की गई है, ऐसी कोई भी चीज होगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाए.